नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे उंबरगावमध्ये आणि उंबरगाव हे जे गाव आहे हे pandharpur विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. इथं तिरंगी लढत होणार आहे. तर आपण लोकांशी चर्चा करणार आहोत. इथं माझ्यासोबत एक काका आहेत. काका, नाव सांगा तुमचं.
नंदकुमार आहेरकर.
बरं, तर आहेरकर साहेब, मला सांगा कशी लढत इथं होते?
आता इथं काय तिरंगी लढत लागणार आहे, मग आता त्याचं काय पुढं होईल हे आपल्याला माहीत कळणार नाही एवढं.
बर,
पण लढत तिरंगी आहे.
म्हणजे लय चुरशीचा सामना होणार, मजाच येणार आहे बघायला.
हो, सामना तुळशीचा होणार, बघायला मजा येणार.
पण आमदार बघायला कुठली मजा येईल? कोणाला, कुठल्या माणसाच्या, कुठल्या उमेदवाराच्या माथ्यावर आमदारकीचा मुकुट बसला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आता ह्या BJPचा जास्त ताव आहे,
बर,
पुन्हा राष्ट्रवादीचा बी आहे तुतारी आणि पंजाचा बी आहे.
बर बर
मग आता त्यातला कोण बसेल हे काही गॅरंटी आपल्याला सांगू शकत नाही.
बर. शेतकऱ्यांसाठी कुठला पक्ष चांगला?
शेतकऱ्याला आता पक्ष आता हाय सगळं सारखंच म्हणावं लागेल, कोणीच काय दिलं नाही, हाही चांगलं आहे म्हणायचं.
बर, कुणीच काय दिलं नाही म्हणताय, लुटलेलं कोणी?
काही ते आता ते काय तू सांग जरा पण त्या.
पंट्या, मी आलो पंट्याकडे. चला, पंटे साहेब, तुमचं नाव ओरिजिनल सांगा. सॉरी, तुम्हाला पंटे साहेब बोललो म्हणून, तुमचं टोपण नाव असेल, तुमचं ओरिजिनल नाव सांगा.
मनोज लोहार.
तर मनोजजी, कोणाचं पारडं जड वाटतंय?
इथं भाजपचं पारडं जड वाटतंय मला तर.
बर, कशामुळं?
म्हणजे दोन पार्ट्या एकत्र झालेल्या आहेत.
बर, कुठल्या कुठल्या?
हे आमदार जे पहिले जुने आमदार होते त्यांचे म्हणजे प्रशांत परिचारक.
हां, कोण परिचारक? बर, अच्छा,
हां आणि हे आवताडे.
अवताडे. बर
दोन्ही एकत्र असल्यामुळं मला तर त्यांचं जड वाटतं पारडं.
बर. आणि इकडं महाविकास आघाडीत काय झाले?
महाविकास आघाडीत भालके आहे.
हां
हां, म्हणजे जुने आमदार होते.
हां
हां, मध्ये ते भारतनानाचं निधन झाल्यामुळं नंतर फिरून झाले होतं ना bhagirath bhalke हे निवडणूक हो हे झाले.
हां, भगीरथ भालके. हां,
मग
आणि इथं congress चाही उमेदवार आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार आहे ना अधिकृत?
हां हाय, पण congress चं पहिलं वर्चस्व होतं ना, पण आता ही दोन्ही एकत्र झाल्यामुळं भाजपचंच वर्चस्व जास्त असणार.
अच्छा, हां, बर, हां हां, बर, अच्छा, आपण इकडे येऊया. हां, तुम्ही काय सांगत होता?
मी मंगळवेढ्याचा आहे.
बर, कुठला मतदारसंघ तुमचा मंगळवेढ्यातला?
मंगळवेढा pandharpur.
मतदारसंघच मंगळवेढा आहे काय?
मग हां, मग तिथं उमेदवार आहेत samadhan autade.
कोण आहेत तिथं उमेदवार? अहो ते pandharpur की.
ते एकच
हा, एकच. हा, मग
एकच एकच मंगळ.
मंगळवेढा.
असं काय सांगताय उलट उलट, मला कन्फ्युज करून टाकलं.
हां हां हां. भगीरथ दादा भालके, परत राम सावंत आहे वाटतं राष्ट्रवादी आणि
बर, अनिल सावंत ना?
अनिल सावंत.
अनिल सावंत राष्ट्रवादीचा. मग
तुम्हाला काय वाटतंय, कुठल्या पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे?
मला वाटतं का माता का भगीरथ भालकेला मंगळवेढा वनवे आहे बघा.
बर, चेहऱ्यावर मग करत जाणार. हा.
भगीरथ भालकेला मंगळवेढा वनवे आहे बघा.
बर, वन वे आहे. बर, काय जर आता ते आपले तुमच्या पलीकडे बसले ते तर म्हणतात भाजप.
ते आता pandharpur तालुक्यातले आहे ते तेच सांगणार. मी माझ्या मंगळवेढा तालुक्याचं मी सांगणार.
बर, तुम्ही तुमचा जीव भगीरथ भालकेंवर.
हां, 100%.
येणार का निवडून? होय का? आणि सावंत?
हां, सावंतचं काय सांगता येत नाही. आणि ते बाहेरगावचं असल्यामुळं त्याची ओळख नाही पाळख नाही. भगीरथ दादा संघ मागच्या बारीला 5-3.5 वर्षाखाली ओळख पाळख झालेली आहे. त्याच्या बापाने 3 वर्षे हॅट्रिक मारलेली आहे.
बर.
आणि 3 वर्षे हॅट्रिक मारल्यानंतर
हां.
चौथ्यांदा भगीरथ दादा उभा राहिला तर तिने बापापेक्षा 1 लाख मतं जास्त मिळवली होती.
बर.
आणि तिने किरकोळ एक थोडक्या मतानं पडले, 3717 मतानं पडले.
अच्छा. बर. अच्छा, निसटता पराजय झाला.
नाहीतर थोडी हां हां निसटता पराजय झाला, नाहीतर भगीरथ दादाच निवडून येणार होते.
बर. मग आता काय होईल?
आता 100% भगीरथ दादा आहे.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.